आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचे स्वागत डॉक्टर विनय कुमार मेहरबान राठोड सर, पोलीस अधीक्षक. प्रमुख अतिथी माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचे स्वागत डॉक्टर विनय कुमार मेहरबान राठोड सर, पोलीस अधीक्षक. स्वागत पोलीस अधीक्षक सर हे करत आहेत. यानंतर डॉक्टर विनय कुमार राठोड सर, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचे स्वागत माननीय सुनील कृष्ण लांजेवार, अप्पर पोलीस अधीक्षक हे करतील. मान्यवरांचे स्वागत होत.
डायरेक्टर, त्यांचे सर्व सहकारी, सर्वप्रथम मला यायला जो उशीर झाला त्याबद्दल मी तुमची सर्वांची माफी मागतो, कारण की परभणीहून यायला उशीर झाला. आल्यानंतर जे वातावरण पाहिलं तर त्या टायमाला बसल्या बसल्या मला माझ्या भूतकाळामधल्या काही आठवणी तुमच्याबरोबर शेअर करावंसं वाटतं. त्या दोन मुलींनी केलं तसंच माझा पण अनुभव आहे. कंपनीमध्ये मी जेव्हा कामाला लागलो होतो, या बाजूलाच कंपनी होती, त्या कंपनीमध्ये मी कामाला लागलो होतो. आता कंपनीमध्ये कामाला लागल्यानंतर आपल्याकडे कोणताही टेक्निकल ज्ञान नव्हतं. स्पॅनर कशाला म्हणतात मला माहीत नव्हतं. एक कंपनीमध्ये भरती आहे, त्या भरतीमध्ये आपण लागलो. परंतु जेव्हा मी कंपनीमध्ये कामाला लागलो तर लागल्यानंतर तेथील माझा जो सिनियर असायचा, मी हेल्पर म्हणून कामाला लागलो. माझा जो सिनियर असायचा फिटर, तो मला दरवेळेला काही ना काही टोमणे मारायचा, काही ना काही बोलायचा, तुला काही येत नाही, तुला काही समजत नाही. कारण तो फिटर होता आणि फिटरच्या हाताखाली काम करणं फार अवघड. टी टाइमला सुद्धा तो मला त्या त्याच्या टूल बॉक्स पासून दूर मला जाऊ देत नव्हता. तो सांगायचा, तू जर इथून हलला तर मॅनेजरला सांगून, सुपरवायझरला सांगून तुला उद्यापासून नोकरीवर येऊ देणार नाही. म्हणजे माणसाच्या सांगण्याचं तात्पर्य असं आहे की माणसाच्या हातामध्ये जर कला नसेल तर प्रत्येक जण आपल्याला टोचायचा प्रयत्न करतो.
परंतु त्यामध्ये सुद्धा मी काही शिकायचा प्रयत्न केला. जेव्हा मी शिकलो, त्याच कंपनीमध्ये, कास्को फिल्म कंपनी आहे, सर्वांना माहिती असेल, त्याच कंपनीमध्ये मी युटिलिटी ऑपरेटर झालो. त्या सर्व कंपनीचा युटिलिटीचा डिपार्टमेंट मी सांभाळायला लागलो. म्हणजे माणसामध्ये जर शिकण्याची जर कला असेल किंवा शिकण्याची जर इच्छा असेल तर माणूस कुठेही पुढे जाऊ शकतो, हे मात्र निश्चित आहे. आज एस पीनी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, आपणही हा विचार केला पाहिजे की यांना काय करायचं. एस पी आहे, चांगला पगार आहे, ते चांगला त्यांना कामाचा एवढा व्याप आहे, या कामाच्या व्यापामध्ये सुद्धा त्यांचं लक्ष जेव्हा आपल्या विद्यार्थ्यांकडे जातं, त्यांना जॉब द्यायचा ते प्रयत्न करतात, याचा अर्थच असा आहे की सोशल जो टच पाहिजे तो त्यांच्यामध्ये आहे. आणि आता ज्या त्या कौशल्य प्रशिक्षणाच्या ज्या हेडनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही काय काय देतो, तर ती घेण्याची तयारी आपली असली पाहिजे. मुळामध्ये मी पाहतो आपले जे मुलं मुली असतात ना, त्यांना कॉन्फिडन्सच नसतो. आता काही लोकांच्या चेहऱ्यावर असे भाव असतील, मग हे दोन महिने आपण काय करायचं, दोन महिने किती मोठा कालावधी आहे, दोन महिने मग त्यांच्याकडे शिकावं लागेल, तिथं राहावं लागेल. म्हणजे जे करायचंय त्याच्या पहिलेच आपण प्रश्नचिन्ह निर्माण करतो. गेली अनेक दिवस अनेक महिने आपण त्या मोबाईलमध्ये जे डोकं खुपसलं ते डोकं जर बाहेर काढलं असतं तर आता पण आपण जॉबलाही लागलो असतो. परंतु जे काम नको करायला त्या कामाकडे आजकाल विद्यार्थ्यांचा ओढा जास्त असतो. तुमच्यापैकी किती जण मला माहित नाही, कमीत कमी पाच तास तर मोबाईलमध्ये जातच असतील. हा एक अनुभव या शहरामध्ये आहे. तुमच्यापैकी कितीचा जातो टाइम तेवढा सांगणार नाही, परंतु चॅटिंग तर जरूर करत असाल. एवढं केल्याशिवाय दुसरं काय आयुष्यामध्ये आपल्याला काय सर्वात मोठा जॉब जर असेल पोरांना पोरींना भेटला असेल तो चॅटिंग करण्याचा, नाही तर फेसबुक पाहण्याचा. आणि याच्यामध्ये आयुष्य नाही बनत हो. तुम्हाला जर पुढे जायचं असेल ना, काही जर बनायचं असेल ना, तर मेहनत करावं लागते. सर्वसामान्य कामगार असलेला मी एक आज या स्टेजवर बघा मला मी कुठं बसलोय, कोणत्या स्टेजला आम्ही आज आहे. माझ्या एका बाजूला आय जी आहे, दुसऱ्या बाजूला एस पी आहे. ही उडान कसली आहे? मेहनतीची आहे. तुमच्यामध्ये सुद्धा ते मेहनतीचा गुण असले पाहिजे. नसता आपल्याला एक प्रशिक्षणाला जातो, दोन महिन्यामध्ये आपल्याला जॉब रिप्लेसमेंट मिळणार आहे, नाही तिथं थांबायचं नाहीये. आपल्याला जर पुढे जायचं असेल तर त्यापेक्षाही चांगलं काय करता येईल त्याकडे लक्ष असलं पाहिजे. मला आनंद वाटला त्या सिल्ले सिल्लेगावच्या त्या महिलेचा, त्या भगिनीचा.
एक कॉन्फिडन्स तिच्या बोलण्यातून तुम्ही बघा, एक कॉन्फिडन्स तिच्यात होता. मला काय करायचं, मी एवढं शिकलो तेवढं शिकले, परंतु मला कॉम्प्युटरचं ज्ञान नाहीये. जे आपल्यात नाही हे सांगण्याचं धैर्य सुद्धा माणसात असावं लागतं. म्हणून आज हा जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे राठोड साहेबांनी, त्याचा मी मनापासून धन्यवाद देतो. हा तुमचा जॉब जरी नसला तरी ह्या माध्यमातून तुम्ही जे शेकडो मुलांना जे रोजगार देणार देणार आहात, इतरांना बरोबर घेऊन जर रोजगार देणार आहात, आयुष्यामध्ये मिळालेली सर्वात मोठी पुंजी. आज मुलांना जॉब नाही आपण असं म्हणतो. तुम्ही एखाद्या इंडस्ट्रियल एरियामध्ये जा, तिथे जाऊन पहा, सगळीकडं जागा भरणे आहे असं लिहिलेलं असतं. कामाला मुलं मुली पाहिजेत असं लिहिलेलं असतं, परंतु कोणते पाहिजे तर हेल्पर पाहिजेत, काहीतरी उचलणारे पाहिजेत, ट्रेन लोक मिळत नाहीत. हॉटेलमध्ये जेव्हा आम्ही जातो ना, एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जातो ना, तर मी मुद्दाम चौकशी करत असतो, तिथलच्या कुकला पगार किती असावा. एका फाईव्ह स्टारच्या कुकचा पगार अडीच ते तीन लाख रुपये महिना आहे. आपल्याला वाटतं काय तो स्वयंपाकघरामध्ये काम करतोय, त्याचा पगार किती आहे? अडीच ते तीन लाख रुपये महिना आहे. तिथे जे टाय घालून पोरं उभे असतात ना, ते कमीत कमी पन्नास हजारच्या खाली नसतात. आणि जेव्हा हे सगळं ट्रेनिंग दिल्यानंतरचा तो त्यांना मिळालेला बेनिफिट असतो. आजकाल जग हे फास्ट चाललेलं आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने स्वतःचं स्थान निर्माण करत चाललेला आहे. कॉर्पोरेट जगामध्ये जर आपल्याला जर जगायचं असेल ना, ग्रामीण भागाच्या किंवा शहरी भागाच्या, आपल्या मराठवाड्यातल्या विशेषतः मुलांमध्ये कॉन्फिडन्सच नाही आहे. कित्येक वेळेला मी पाहतो एखाद्या पोराचं तर असं असतं ना, आता तर उलटच झालेलं आहे, एक तर पोरी भेटत नाही, आता तर पोराचाच इंटरव्ह्यू घ्यावा का काय असं वाटायला लागलंय. लग्नाचं टाइम आलं का पोरालाच उभं केलं पाहिजे, सांग तुझं नाव काय, तर तो खाली मान घालेल, किती शिकलाय, इतका शिकलाय, त्याला विचारला पोरी हो तुम्ही काय जेवण बनवता येतं का? अरे कॉन्फिडन्स कुठे गेला तुमचा? आज तुमच्याकडे जॉब नसल्यामुळं, तुमच्या हातामध्ये कला नसल्यामुळे ही सर्व अवस्था आलेली. एक कॉन्फिडन्स तुमचा तयार करा, एक ताठ मानेन जा. कुठेही इंटरव्ह्यूला जाताना, कुणालाही भेटताना, कुणाशीही बोलताना, मुलगा असो की मुलगी असो, एवढ्या आत्मविश्वासाने बोललं पाहिजे की समोरच्याला वाटलं पाहिजे की नाही याच्यामध्ये क्वालिटी आहे, त्याच्यामध्ये क्वालिटी आहे. ही क्वालिटी निर्माण करण्याचं काम मला वाटतं हे प्रशिक्षण केंद्र सुद्धा करेल. एक चांगला कार्यक्रम या या ठिकाणी आयोजित केला आणि पोलिसांच्या साक्षीने जो कार्यक्रम होतो तो कधीही खाली जात नाही, त्यातून आउटपुट चांगलाच मिळतो, कारण की पोलिसाची बारीक नजर तुमच्या कार्यक्रमावर असते. म्हणून त्यांनी सुद्धा आता त्यांचं मी ती बिल्डिंग पाहत होतो, त्या बिल्डिंग मधल्या सर्व जी काही व्यवस्था पाहत होतो, त्या व्यवस्थेमुळे मला वाटतं ही संधी आपण सोडता कामा नये. आपण जे आपल्याला समोर जे आलेलं आहे त्यामध्ये निश्चित आपण सहभाग घेतला पाहिजे. आयुष्यामध्ये संध्या बदलत जातात, त्या बदल बदलत्या काळाचा, बदलत्या संधीचा सुद्धा तुम्ही फायदा घ्याल, हीच आपल्याला आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मी यांचे जे खुलताबादमध्ये जे यांचे हेडक्वार्टर आहे, मी तिथे पण गेलो सर आणि हा माझा तिसरा कार्यक्रम आहे जे मी अटेंड करतो आहे. अ, खरं सर, आजचे जे आपण सांगितलंय की मुली मिळत नाही मुलांना, काही की आपण जेव्हापर्यंत योग्यता वाढवली नाही, म्हणजे आप आपल्याकडे काही योग्यता नाही आणि आपला सर्व काही पाहिजे. तर यांचा एक चांगला उपक्रम काय आहे की हे ट्रेनिंग आणि रोजगार हे यांनी मिक्स केलेलं आहे. म्हणजे पहिले ते रोजगार शोधतात, मग त्याप्रमाणे ट्रेनिंग देतात. आणि तिथे तर तेवढा एवढा छान त्यांनी सर्व काही कोर्स केलेला आहे, साफसफाई, मुलांना मुलींना राहण्याची व्यवस्था. तर सर, माझ्या फक्त एवढा म्हणणं आहे सर, आपला सपोर्ट राहील तर हे उपक्रम हे आणखी चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाऊ शकतील sir. Thank you sir.
धन्यवाद सर. आणि हे यानंतर सतीश कृष्णा खरात यांना सोलार इलेक्ट्रिकल कोर्ससाठी आपलं नाव नोंदवलेलं आहे. यानंतर Ranveer Dharmaraj Thorat, food production. Ranveer Dharmaraj Thorat, food production या कोर्ससाठी यांना आपलं नाव नोंदवलेलं आहे. मंगेश रावसाहेब पंडित, प्लंबिंग प्लंबिंग या कोर्ससाठी मंगेश पंडित यांनी आपले नाव नोंदवलेले आहे. त्याला नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. यानंतर गणेश मोहन बारगजे, वेल्डिंग या वेल्डिंग या कोर्ससाठी गणेश बारगजे यांनी नाव नोंदवलेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण वेळेच्या अभावी आपण थोड्याच मुलांना इथे नियुक्तीपत्र देत आहोत.